एकीची गरज हिंदूंना नाही तर फक्त भाजपलाच. योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या घोषणेला उद्धव ठाकरेंकडून उत्तर.
हॅलो, हा राहुल बोल ना.
लवकर आवरून खाली ये, मी खाली थांबलोय.
अरे पण कुठे जायचं आहे सांगशील का?
आपल्याला एका पक्षाच्या प्रचाराला जायचंय.
कोळीवाड्याच्या क्लस्टर विकासाचा आणि धारावीचा जी
अरे पाच पाच हजार मिळतात आणि खाणं पिणं ते वेगळं.
काय बोलतोयस?
ठाकरे
ठीक आहे ठीक आहे, आलोच.
ये लवकर खाली,
नावा.
हा आलोच.
मी खाली थांबलोय.
जातनिहाय जनगणना आणि मुलींप्रमाणे मुलांनाही मोफत शिक्षणाचं आश्वासन.
हां हां. अगं ऐकलंस का, मी जरा बाहेर चाललो आहे, जेवणच येईन, तू वाट बघू नको.
अहो पण कुठे चाललाय ते तरी सांगा.
अगं मी आणि राहुल एका पक्षाच्या प्रचाराला चाललो आहे. बस ना. तिथं ना पाच पाच हजार रुपये मिळत आहेत आणि खाणं पिणं तर वेगळंच. मी म्हणलं मिळते तर का सोडा ना.
वा, खूप छान. म्हणजे तुम्ही तुम्हाला पाच हजारासाठी विकलंय म्हणा की, बरोबर ना? पाच हजार घेताय म्हणजे तुम्ही तुमचं मत त्यांनाच द्याल ना? आणि मला एक सांगा, ते पाच हजार रुपये तुम्हाला किती दिवस पुरणार आहे तो? त्या पाच हजारासाठी वाईट काळात तुमच्या पाठीशी जो माणूस उभा राहिला तुम्ही त्यांना विसरलात. तुम्हाला आठवतंय, दोन महिने घरात बसून होता, कुठंच कामाचं होत नव्हतं, घरात खायचेही वांदे झाले होते. त्या वाईट काळात तोच माणूस आपल्या पाठीशी उभा होता आणि त्यांनी लावलेल्या कामामधूनच आपलं घर चालतं आहे ना?
हॅलो राहुल, ऐक ना, तू जाऊन येतोस का? मला नाही जमणार.
अरे पण का, काय झालं? पाच हजार मिळतेत ना रे, चल की जाऊ.
अरे पाच हजार काय, पाच लाख दिले ना तरी नाही येणार. कारण अडचणीच्या काळात जो आपल्या पाठी उभा राहतो तोच खरा, बाकी सगळे सोंगाडे. आणि म्हणूनच माझं मत माझ्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या पाठी उभा राहणाऱ्या गजाननालाच.
हे गजानन गजानन आपला गजानन गजानन गजानन
आमचं ठरलंय, आमचं मत
आमचं ठरलंय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या Gajanan Kale साहेबांनाच.
Gajanan Kale साहेबांनाच.
गजानन आला गजानन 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 आपला गजानन.